म्हणजे नमस्कार. बऱ्याच ठिकाणी जास्त पावसामुळं कापसाचं एक एक झाड एकदम सुकून चाललंय, अचानक सुकून चाललंय, त्याला कापसाची आकस्मिक मर असं म्हणतात. पाऊस जेव्हा जास्त पडतो किंवा पाणी साचून राहतं अशा वेळेस असे झाडं अचानक सुकतात. याला सोपा उपाय म्हणजे याच्या बाजूला, खोडाच्या बाजूला पाय देऊन माती दाबणे, खोडाच्या बाजूची माती दाबणे आणि हातात काडी घेऊन बाजूला 2-3 छिद्र जर केले ते असे झाडं हे पाऊस थांबला तर सुधरू शकतात. दुसरा उपाय म्हणजे आपण जर शक्य झालं तर 10 लिटर पाण्यात 200 ग्रॅम युरिया, 200 ग्रॅम पोटॅश, 200 milli riser आणि 25 ते 50 ग्रॅम कॉपर ऑक्सीक्लोराईड हे टाकून एका एका झाडाला 50 ते 100 मिली पाणी जर सोडलं तर ड्रेंचिंग जर केलं तरीसुद्धा हे झाडं सुधरू शकतात. त्यामुळं शक्य झाल्यास या झाडांच्या खोडाच्या बाजूला पायानं दाबा आणि बाजूला काडीनं छिद्र करा. प्रमाण जास्त असेल तर मग आपण आळवणी, मी सांगितलं तसं 10 लिटर पाण्याला 200 ग्रॅम युरिया, 200 ग्रॅम पोटॅश, 200 milli riser आणि 25 ते 50 ग्रॅम कॉपर ऑक्सीक्लोराईड याची आळवणीसुद्धा करून आपण या झाडांना वाचवू शकता.